महाराष्ट्राच्या राजकीय रंगभूमीवर एक नाव सतत चर्चेत असतं. महत्वाकांक्षा, संघर्ष आणि वादांचं प्रतीक, ते म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे. धनंजय मुंडे यांचा जन्म 15 जुलै 1975 रोजी बीड जिल्ह्यातील अगदी छोट्याशा गावी नथरा येथे झाला. शेतकरी कुटुंबात जरी जन्म झाला तरी धनंजय मुंडे हे लहानपणापासूनच मोठी मोठी स्वप्न पाहायचे. म्हणूनच त्यांनी आपले शिक्षण पुण्याच्या सिम्बायोसिस लॉ कॉलेजमधून पूर्ण केले. त्यांची राजकीय प्रवासाची सुरुवात झाली ती म्हणजे त्यांच्या काकांच्या मार्गदर्शनाखाली. गोपीनाथ मुंडे हे भाजपातील एक ताकदवान नेता होते. त्यामुळे का होईना धनंजय मुंडेंना भाजप युवा मोर्चाचं अध्यक्षपद मिळालं आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दी झपाट्याने पुढे जाऊ लागली. परंतु नंतर नात्यातला विश्वास तुटला, जेव्हा 2009मध्ये परळी विधानसभा जागेसाठी गोपीनाथरावजी मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना संधी दिली. याच कारणामुळे पुढे धनंजय मुंडे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर पुढे धनंजय मुंडे 2014मध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बनले. त्यानंतर त्यांनी आपल्या शैलीमुळे विधान परिषद ही भरपूर वेळा गाजवली. पुढे त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत परळीत आपल्या चुलत बहिणी म्हणजे पंकजा मुंडेचा दणदणीत असा पराभव केला. नंतरच्या काळात सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी अनेक समाज कल्याण योजना राबवल्या. नंतर कृषीमंत्री म्हणून त्यांनी शेतकऱ्यांसाठी विशेष योजनासुद्धा सुरू केल्या होत्या. पण त्यांच्या राजकीय यशासोबतच वादाचं सावटही कायम राहिलं. धनंजय मुंडेवर 2021मध्ये रेणू शर्मा यांनी बलात्काराचे आरोप लावले. त्यावर त्यांनी उत्तर दिले की करुणा शर्मा यांच्यासोबतचं त्यांचं नातं हे सर्वज्ञात आहे. त्यानंतर 2025मध्ये सर्वात मोठा वाद निर्माण झाला, ते म्हणजे बीड जिल्ह्यातील सरपंचाच्या हत्या प्रकरणात त्यांचा जवळचा सहकारी अडकला. गावाकडचा एक तरुण जो म्हणजे राज्याच्या राजकारणात झळकला. महत्वाकांक्षा, संघर्ष आणि वाद यांच्या दरम्यान चाललेला प्रवास, ही आहे धनंजय मुंडे यांची कहाणी. व्हिडिओ जर आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.